नमस्कार. मोबाईल उघडलो का इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे नुसतो केकचो घमघमाट सुटलो. हेचो वास आमच्या घरात आगत इलो आणि सोमता फरमान सोडल्यानी केक करू. केक करूसाठी मिक्सरच्या भांड्यात एक कप बारीक रवो, अर्धो कप साखर घेऊन गरगरावून फिरवून घेतलंय. मग त्याच्यातच अर्धो कप दही, पाव कप तेल, अर्धो कप दूध आणि एक चमचो व्हॅनिला इसेन्स घातलंय. वेलची पूड घातलास तरी चलता. आणि सगळा परत गरगरावून फिरवून एका मोठ्या वाडग्यात काढून पंधरा मिनिटं बाजूक ठेवलंय. तवसर टुटी फ्रुटीक मैदो लावून घेतलंय आणि कढई गरम करीत ठेवलंय. पंधरा मिनिटांनी परत रव्याचा मिश्रण एकदा ढवळून घेतलंय. त्याच्यात टुटी फ्रुटी घातलंय, या इनोचा पाकिट घातलंय आणि चांगला फेसाळा खोया म्हणून वरसून दोन चमचे दूध घालून मिक्स करून घेतलंय. केक रंगीबिरंगी दिसाक होयो म्हणून वरसून उरलेली टुटी फ्रुटी घालून सणसणीत गरम झालेल्या कढईत ठेवलंय. सुरुवातीक पाच मिनिटं मोठ्या गॅसवर, मग पस्तीस मिनिटं बारीक गॅसवर केक शिजवून घेतलंय. चाळीस मिनिटांनी केक बघितलंय, चांगलो शिजलेलो, गॅस बंद केलंय. थंड झाल्यावर कडा सोडवून ताटलेत काढून कापून घेतलंय. मस्तपैकी जाळी.